आणि जिथे जिथे जातोय तिथे असाच प्रतिसाद आहे. तसं पाहिलं तर तसं पाहिलं तर मला बोलण्याची काही आवश्यकता नाहीये.
बाकी सब भंगार है, उद्धव साहब भंगार है, सब भंगार है, एकदम ओके।
जनतेमध्ये एवढी चीड आहे, एवढा संताप आहे, एवढा उद्वेग आहे की ही निवडणूक अशी कदाचित पहिली निवडणूक असेल की जिथे आपल्याला प्रचार करण्याची गरजच लागणार नाही. जनतेने ठरवलेलंच आहे. आणि त्यातून हे संभाजीनगर आहे, ज्या शहरावरती शिवसेना प्रमुखांनी अपार प्रेम केलं. आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे तुम्हाला वचन दिलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करेन,
अरे वा,
ते भाग्य मला लाभलं. मी मुख्यमंत्री असताना हे नामकरण करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. या शहराचं आणि जिल्ह्याचं नाव मी छत्रपती संभाजीनगर केलं, बाजूला उस्मानाबादचं धाराशिव केलं.
अरे वा,
पण ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला तेव्हा आपले गद्दार हे दिल्लीची खुर्ची चाटत होते.
ओहो,
एकही त्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर नव्हता. आणि आता तुम्ही ठरवायचंय,
अरे
गद्दारी तर झालेली आहे, पाठीत वार तर झालेला आहे. हा पाठीत वार केवळ माझा नाही, हा पाठीत वार तुमच्या सुद्धा झालेला आहे. गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे.
अरे वा,
अरे गद्दाराला डोकं नाही, तुम्ही काय खाली करणार, त्यांच्यासाठी काय वर करणार? जर डोकं असते तरी सोन्यासारखं सगळं प्रेम सोडून गेले नसते खोक्यामध्ये.
अरे वा,
पण विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याने औरंगजेबासमोर झुकायला नकार दिला, त्याच्या अटी तटी शर्ती झिडकारून दिल्या, त्यांचे अनन्वित हाल करून त्यांची हत्या केली. मान कापली तरी चालेल पण मी इमान विकणार नाही असा म्हणणार तो आमचा छत्रपती संभाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व. आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या भगव्यासोबत झाले ती तुम्ही सहन करणार आहात?
नाही करणार,
मला इकडे बोलण्याची गरज नाही.
करू शकत नाही.
या गद्दाराला असं गाडून टाकलं पाहिजे सगळीकडे. म्हणजे एक राहिले इकडे गद्दार घेऊन या तिकडे.
पायाखाली तुडू आपण.
हे मगाशी काय तुम्ही सरकार तुम्हीच वाजवा. म्हणजे हे कसले हिंदुत्ववादी? काय म्हणे मी बाळासाहेबांचे विचार सोडले, काय विचार सोडले? बाळासाहेबांनी कधीही भाजपची पालखी मी आजन्म वाहीन त्याच्यासाठी मी शिवसेनेला जन्म दिलाय असं कधीच म्हटलेलं नव्हतं.
सांगितलं नाही.
आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत, मोदींचे भक्त आम्ही नाहीत. आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे. हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही, कदापि सोडणार नाही. पण जो एक भ्रष्ट कारभार, गुंडागर्दीचा कारभार हा कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता. आम्ही अभिमानाने सांगतो आणि यापुढे सुद्धा सांगू की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. हा गद्दारांचा महाराष्ट्र मी होऊ देणार नाही. आणि संजयजी, तुम्ही संजय राऊत, तुम्ही आता एक क्लिप ऐकवली, काय बोलले ते आपले पंतप्रधान? शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? हा लीडर नाही, हा डीलर आहे. मग त्या डीलर बरोबर डील कोणी केलं? फडणवीसजी, तुम्ही केलेलं आहे डील.
एकदम बरोबर.
आणि आज मी ज्या बातम्या वाचतोय, कारण टीव्ही बघण्याची आता सोय नाही प्रवासामध्ये, पण अशोकराव असं म्हणाले, असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं, भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही. असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होतात की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे, मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेवर पाठवणार आहात का? कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू. मग पंतप्रधानांनी जे सांगितलंय की यांनी शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू, हे आज मी उघडपणाने बोलतोय. या त्यांना भाजपामध्ये काय चालवलेत काय तुम्ही?
हा जो काही कारभार चाललाय त्याला काही सरकार म्हणायचं? अजूनही इतके वर्ष झाल्यानंतर जे निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतले होते, गुंठेवारीचा निर्णय असेल, समांतर जलवाहिनीचा असेल, त्याच्यासाठी जे आता अंबादास तुम्ही सांगितलं, कारण संभाजीनगरची महापालिका, महानगरपालिका ही तेवढी सक्षम नव्हती, आता सुद्धा नाही, म्हणून त्यांच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो राज्य सरकारने घ्यायचा असा निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतला होता. काय झालं त्याचं? कुठे गेले पैसे? बरं, गेल्या सप्टेंबरमध्ये इकडे जी एक मंत्रिमंडळाची बैठक घेतली घेतली होती ना, आणि किती हजार कोटी मराठवाड्यासाठी खर्च करणार सांगितलेलं? पंचेचाळीस हजार कोटी रुपये. मग काढा श्वेतपत्रिका काढा, सप्टेंबर झाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आला, पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपैकी किती रुपये खर्च केले, किती योजना तुम्ही नव्याने केल्या, किती योजनांना तुम्ही पैसे पुरवले, याची श्वेतपत्रिका काढा, कळू द्या संभाजीनगरकरांना. नुसतं तुम्ही ढोंग आणायचं, सोंग करायचं, निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा करायच्या. शहरासाठी काय केलंय? शहराचा कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो, सोडवत आणला होता, आता त्याची परिस्थिती मला कल्पना नाही काही. शहरातले रस्ते आपण सुधरवत होतो, पाणी प्रश्न सोडवत होतो, गुंठेवारीचा प्रश्न सोडवत आणला होता. हे तर राहिलं बाजूला, पण मधल्या काळामध्ये संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले, औषधाअभावी मृत्यू झाले. आता ते तिकडे बोंबलतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने. अरे शरम वाटली पाहिजे या नालायकांना, ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक स्तरावरती झालं, मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं, त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत. मग आज करोना नाही, काही नाही, तरी सुद्धा संभाजीनगरमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, या मिंद्यांच्या ठाण्यामध्ये झाले. याला जबाबदार कोण? कोणाचं पाप आहे? आता तर कुठलीच साथ नाही ना, पक्षांतराची साथ आहे. या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय की ज्या पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाघाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करतायत. याच्यावरती इलाज काही नाही. इलाज म्हणजे यांना गाडायचंच, इलाज म्हणजे यांना गाडायचं. मोदीजींना वाटते की आता एक एक भारतरत्नाचा त्यांनी एक बाजार मांडलेला आहे. बाजारच आहे, दुसरं काय? त्यांच्या मनामध्ये येतील त्यांना असं वाटतं की याला भारतरत्न दिलं म्हणजे ती सगळी मतं त्या समाजाची मतं आम्हाला मिळाली. बिहारमध्ये कर्पुरी ठाकूरना दिलं, चरण सिंगना दिलं, सगळ्यांना देत आहेत, स्वामीनाथनना दिलं.
पण स्वामीनाथांना जर तुम्ही भारतरत्न दिला असाल आणि दिलंय, अभिमान आहे आम्हाला. या सगळ्यांबद्दल तुम्ही ज्यांना ज्यांना भारतरत्न दिलं त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच तक्रार नाही, सगळी मोठीच माणसं आहे. पण स्वामीनाथांना तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर काय म्हणून तुम्ही त्यांना भारतरत्न दिलं? मी कालच्या सुद्धा माझ्या भाषणात बोललोय, हरित क्रांतीचा जनक म्हणजे नेमकं केलं काय स्वामीनाथनजींनी? जो आयोग स्वामीनाथनजींचा होता, स्वामीनाथन आयोग, त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी होत्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकरी जगला पाहिजे. हरित क्रांती अशी होत नसते, नुसतं काहीतरी झाडाला पाणी घालायचं म्हणजे हरित क्रांती झाली असं नाहीये. शेतकरी जगला तर हरित क्रांती होईल. जो शेतकरी आपल्याला सगळ्यांना जगवतो तो जगला पाहिजे. म्हणून स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या शिफारशी मोदीजी त्या का नाही लागू करत? करा ना शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्यांनी ज्या काही केल्या त्या तमाम माझ्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी लागू करा, तर आम्ही तुमचं कौतुक करू. नाही नुसता धिक्कार नाही, त्याचा पराभव करायला लागेल. शेतकऱ्यांना सुद्धा ज्या काही त्यांनी भूलथापा मारल्या होत्या, मी ग्रामीण भागात आलो, हा थोडा शहरी भाग आहे. शहर म्हटल्यानंतर इकडे शेतकरी कमी आणि कामगार जास्त असतात. तरी सुद्धा तुमचे किंवा तुमच्यापैकी काही शेतकरी असतील, तुमचे सगळे सोयरे शेतकरी असतील. जो एक रुपयामध्ये पीक विमा म्हणून त्यांनी जी घोषणा केली होती, किती जणांना त्याचा लाभ झाला सांगा मला. गेल्या दीड दोन वर्षामध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्ती आल्या त्याच्यात पंतप्रधान तर आले नाहीच, पण राज्य सरकारने तुम्हाला किती पैसे दिले, मदत केली हे मला तुम्ही सांगा. काहीच नाहीये. मग कामगारांकडे वळताना जे त्यांनी चौदा साली सांगितलं होतं मोदीजींनी की दोन कोटी दरवर्षी दोन कोटी रोजगार मी भारतामध्ये देईन, संभाजीनगरमध्ये किती लोकांना रोजगार मिळाले हे मला हातवर करून सांगा. उलट ज्या काही होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या आहेत. आपल्या राज्यामध्ये जे काही उद्योग येत होते ते येणारे उद्योग आणि असलेले उद्योग मोदी गुजरातला घेऊन गेले. का हो महाराष्ट्राशी महाराष्ट्रावरती तुमचा एवढा राग का? आमचा गुजरातवरती राग नाहीये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजराती लोक, माता भगिनी बांधव पिढ्यानपिढ्या राहत आहेत आमच्या बरोबर, ते सोबत आमचं सुद्धा काम करतायत. वेळ प्रसंगी आमचे शिवसैनिक सुद्धा त्यांना मदतीला धावून जात आहेत. पण तुम्ही जे काही येईल ते गुजरातला, गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल. मग महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय? काय महाराष्ट्राने पाप काय केलेलं आहे? सगळं तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. मुंबईमधला डायमंड मार्केट जे मार्केट होतं ते गुजरातला घेऊन गेले, सगळंच गुजरातला घेऊन जात आहे.
मग हे सगळं तुम्ही तिकडे घेऊन जात असताना मोदीजी, तुमच्या एक लक्षात येत नाहीये, तुम्ही कळत नकळत गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक भिंत उभी करताय. सगळी गुजरात आणि देशामध्ये भिंत उभी करताय, ती भिंत उभी करू नका, कारण हे भविष्यामध्ये घडणारं पाप तुमच्या हातून आता घडतंय. कशाला आमच्यामध्ये भेद करताय? आज आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचं म्हणून जे काय मागतो आहोत, आम्ही काय दिल्लीकडे भीक मागत नाही. पण तुम्हाला शहरातल्या लोकांना थोडं कळलं पाहिजे की गेल्या आठवड्यामध्ये दक्षिणेतल्या राज्याने म्हणजे कर्नाटकाने दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं आहे. माहिती आहे तुम्हाला? कधी माहिती बातमी वाचली तुम्ही? का आंदोलन केलं लक्षात आहे तुमच्या? कारण त्यांचे मुख्यमंत्री पण तिकडे गेले होते आणि त्यांनी दिल्लीत आंदोलन केलं. ते आंदोलन एवढ्यासाठी केलं की साधारणतः प्रत्येक राज्यातून जे करसंकलन होतं आणि केंद्र सरकारकडे कर गोळा होतो, त्याच्यापैकी आम्ही तुम्हाला किती देतो आणि तुम्ही आम्हाला किती देता. तसंच महाराष्ट्राचा जर का आम्ही हिशोब मांडला तर तुम्हाला धक्का बसेल. ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रातून एक रुपया दिल्ली सरकारला जातो, त्या एक रुपयातून महाराष्ट्राला किती पैसे येतात कल्पना तुम्हाला? फक्त आठ पैसे, फक्त आठ पैसे. म्हणजे सगळं तुम्ही महाराष्ट्र ओरबाडताय, महाराष्ट्रातून कर संकलन करता आहात. महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला नेताय, महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग धंदे तुम्ही गुजरातला नेताय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही माझ्या एक रुपयामध्ये फक्त आठ पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर नाही झुकले, तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र काय तुमच्यासमोर मान झुकवेल? अरे तुम्हाला आम्ही झुकवू, पण आम्ही तुमच्यासोबत झुकणार नाही.